नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला फोर टक्सची आकृती काढून दाखवा किंवा पेपर कटिंग दाखवा. तर आज मी फोर टक्सची 34 साईजची पेपर कटिंग दाखवणार आहे. म्हणजे अगोदर आकृती काढून दाखवणार आहे कशी काढायची, आणि जर व्हिडिओ मोठा झाला तर कटिंग कशी करायची दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल, आणि जर व्हिडिओ छोटा झाला तर मग दोन्ही एकत्र दाखवेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर इथे डबलचा पेपर घेतलाय आणि इथं मेजर लिहिलंय. तर ह्या आपल्या क्लासवाल्या ताई येतात, फोर टकची आकृती काढायची यांच्या मापाची. तर इथं किती आहे छाती 34, पूर्ण उंची 14, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी, कमर 30 आहे, बाहीची उंची 8.5 आहे, दंडघेर उजवा 11, डावा 10.5, पुढचा गळा 7, मागचा गळा 10, शोल्डर 2.5 आहे, म्हणजे शिवून 2.5 ठेवायचे आवडीनुसार, आणि मुंडा घ्यायचा 6 इंचाचा.
34, 14,
म्हणजे हे असं लिहून का दिले, कारण त्यांना पण पेपरवरती पेपर कटिंग करता आली पाहिजे किंवा लावता आलं पाहिजे. नंतर मग वहीमध्ये आकृती काढून द्यायची. आता इथं मी काढून दाखवणार आहे. पेपरवरती प्रॅक्टिस करण्यावरती व्यवस्थित आकार वगैरे आले की मग परत मग ह्याच्यावरती कटिंग करायचं. आता इथं मी तुला फक्त काढून दाखवणार आहे, म्हणजे हे तुम्हाला बघायला राहील. नंतर वहीत आकृती काढायची, म्हणजे असं स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित लक्षात येईल असं शिकवते. तर आता अगोदर काय करायचं, आपल्याला छातीचा एकचा चौथा भाग काढायचा आहे. छाती किती आहे 34, तर चौथीचा चौथा भाग किती येईल,
10.5,
कसं काय 36चा येईल 10.5, म्हणजे 36चा एक भाग किती येतो 9, आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मिळालं किती होतं 10.5.
हां,
तर आता छाती किती आहे 34, मग चौथीचा चौथा भाग किती येईल, हे बघ नाही कळालं असं काढायचं.
34,
म्हणजे ही सोपी आयडिया, जर आपल्याला हिशोब वगैरे येत नसला तर हे सोपी पद्धत आहे.
8.5, 8.5 ना?
किती येईल, हा 8 आणि 8 16 16 32 आणि 8.5 वर्षाचे 2 इंच म्हणजे 34 झाले, म्हणजे 8.5ची घडी येईल.
हां,
आणि नाहीच लक्षात आलं तर काय करायचं, म्हणजे तुम्हाला यायला पाहिजे म्हणून मी सांगत नाही, कारण ही एक सोपी पद्धत आहे. हे बघ 34, 34च्या निम्म असं टेपवर करायचंय, 17 आलं आणि 17च्या निम्म किती आलं,
8.5.
बरोबर आलं लक्षात. तर 8.5 काय आली आपली घडी आली. आता 8.5 आपल्याला काय करायचंय, बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची, मोकळी बाजू समोरच्या साईडला ठेवायची, आणि आपल्याला 8.5ची काय करून घ्यायची घडी,
8.5चीच घ्यायची, 1 इंच शिलाईचा नाही घ्यायचा.
आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाईसाठी. ही फक्त एक भाग झाला, एक भागामध्ये 1.5 इंच मिळायचं शिलाईसाठी. आणि जास्त जागा पाहिजे असेल आपल्याला, जास्त दिवस घरात ब्लाऊज ठेवायचंय, 2 वर्ष 4 वर्ष किंवा भरलेली साडी, तर ते मग 2 इंच ठेवायचं, जास्त जागा ठेवायची. आता इथं किती घेतलं 1.5 इंच, 2 इंच पण ठेवू शकते. आता टोटल घडी कितीची झाली, हा
10ची ना
8.5 मध्ये 1.5 इंच मिळवलं, किती झालं?
9, 9.5, 10,
10ची, 10ची. हे पहा, हे काय झाली 10ची घडी.
साडे घडी
त्या साईडला पण तसंच लावून घ्यायचं, 10ची घडी.
घडी
म्हणजे आता ही टोटल घडी लावली आहे मी इथं. आता आपण हे काय करू, खोडून टाकू. आलं लक्षात? छातीचा 1 चौथा भाग, त्याच्यामध्ये 1.5 इंच मिळवलं आणि आपण काय लावली, घडी लावली.
शिलाई
आता पूर्ण उंची किती आहे? 14. त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी. तुमचं जर 0.75 इंच शिलाईमध्ये जात असेल तर 0.75 इंच घ्यायचंय. आता इथं 14 आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी म्हणजे किती झालं? 15. ह्या साईडने पण 15 लावून घ्यायची उंची, म्हणजे चौकोन येतो आपला परफेक्ट येतो. 15. मोठी पट्टी हो या. आता ही लाईन ती ओढून घ्यायची आपल्याला. आता काय करायचं आपल्याला, गळ्याची रुंदी किती लावायची?
1
2.5 इंचाची. शोल्डर 3 इंचाचं.
3
गळ्याची उंची
6.
6 आणि इथं पण गळ्याची रुंदी
इथं किती दिली गळ्याची?
2.5च.
पुढचा गळा 7
पुढचा 7 येतो, 1 इंच शिलाई, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करायचं त्यावेळेस वाढवून घ्यायचं. हा चौकोन झाला, 2.5 गळा रुंदी आणि इथं पण 2.5 गळ्याची रुंदी, उंची 6 आणि शोल्डर 3 इंच. आता इथून काय करायचं आपल्याला, परत पुढे 3 लावायचं, म्हणजे चौकोन परफेक्ट येतो मुंड्यासाठी. आता मुंड्याची उंची किती घ्यायची?
6
6 इंचाची. ह्या साईडने पण किती लावायची?
6
6, म्हणजे चौकोन येतो परफेक्ट येतो. हा काय झाला, चौकोन तयार झाला. आता आपल्याला काय करायचंय, मुंड्यामध्ये 2 आकार द्यायचे, एक पुढचा आणि एक मागचा. एक द्यायचा 1 इंचावर आणि पुढचा अर्धा इंचावर, म्हणजे 1.5 इंचावर. हे पहा, इथून 1.5 इंचावर एक आकार दिला आणि एक 1 इंचावर, म्हणजे दोन्हीच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर आहे. आता याला आकार देऊन घ्यायचा आणि गळ्याचा आकार देण्यासाठी इथे लावायचं इथं 0.75 इंच. किती?
पाऊण
0.75 इंच. इथं जर अर्धा इंच घेतलं तर एकदम आतमध्ये खड्डा येतो, तर आकार हे गोल आला पाहिजे. आणि आकार देताना असा द्यायचा आकार. हा झाला गळ्याचा आकार. आता आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे. हा पाठीमागचा आकार आहे आणि हा दुसरा पुढचा.
आता हा आकार देताना डायरेक्ट असा नाही जोडायचा, मग त्याने काय होतं, इथं काय होतं,
एकत्र यायला पाहिजे ना.
हा नाही मिस्टेक होते ना. मग बरेच ताई म्हणतात ना चुने येतात, फुगा येतो, मग हे आकार जर व्यवस्थित नाही आले तर प्रॉब्लेम येतो. हे झाले दोन्ही आकार, मागचा आणि पुढचा. आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. आता इथं आपली 3ची आणि 2.5ची क्रॉस पट्टी येते आणि आपल्याला स्टिचिंग करायसाठी ब्लाऊज क्रॉस पट्टी पाहिजे असते 4ची आणि 3ची, मग ती वेगळी काढायची, कारण ही आपली कटिंग करून काय होतं, छोटी होती ना ती, तर त्याच्यात पाठीच्या पट्ट्या लावता येतात किंवा मग ती पट्टी दुसऱ्या पट्टीला जोडून ऍडजस्ट करता येतं.
3ची.
इथं 3ची आणि 2.5चीच क्रॉस पट्टी लावायची, कोणत्या साईजचा ब्लाऊज असला तरी. ही मोकळी बाजू, इथं किती लावलं, 2.5 इंच, आणि ह्या साईडला
2.5. 3.
3 इंच. ही झाली क्रॉस पट्टी. आता हे पण सांगते, आता हा क्रॉस पट्टीचा आकार मी असा दिलाय बरोबर. जर छातीचा भाग कमी असला तर असा आकार दिला तरी ब्लाऊज छान बसतो, पण जर छातीचा भाग जास्त असला तर मग काय करायचं, ही क्रॉस पट्टीला थोडासा खालून आकार द्यायचा, म्हणजे नाहीतर ही क्रॉस पट्टी काही कामाची नाहीच आहे आपल्या, ही आपण पाठीच्या पट्टीला वगैरे कशाला तरी पट्टीला वापरतो. मग काय करायचं, आता समजा छातीचा भाग जास्त आहे, इथून थोडंसं पाव इंच खाली यायचं, हे पास, आणि अशी द्यायची. आलं लक्षात? असा द्यायचा, म्हणजे काय होतं, छातीचा भाग येतो व्यवस्थित बसतो. जास्त छाती असल्यानंतरच असं करायचंय, जास्त छाती नसेल तर अशी काढली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण हा खालचा ठेवू आणि हा वरचा आहे तो फोडून टाकू, म्हणजे काय होतं, इथं जास्त पप येतो फोर टक्सला. ही क्रॉस पट्टी तयार झाली. आता आपल्याला काय करायचंय, टक्स लावायचंय, जो मधला टक्स आहे तो. आता इथं काय करायचं, चौथी साईजला 4चा घ्यायचा.
4 4.
आता याची उंची लावायची आपल्याला.
1.5.
आता इथं 2 इंच लावू आपण उंची, किती, 2 इंच, कारण हा काही कट केलेला नसतो ना, आपण डायरेक्ट शिलाई मारतो, तर हा 2 इंचाचा लावायचा.
2.
नंतर याचा याचा काय काढायचा, मध्य.
32.
आता 6.5 आहे, म्हणजे मग किती येईल, 3.25, बरोबर.
1.25.
आणि ह्याचा आणि याचा काय काढायचा, मध्य, म्हणजे गळ्याच्या साईडचा आणि क्रॉस पट्टीचा, हा क्रॉस पट्टीचा आणि मुंड्याचा मध्य. आता इथं 6 आलं, 6च्या निम्म 3 आलं, बरोबर.
3.
आता इथलचा टक्स घेताना म्हणजे तुम्हाला असं समजायला पाहिजे त्यासाठी सांगते, हा डायरेक्ट दिला तरी चालतो, पण आता इथं कधी कधी होतं ना, अरे किती वर घ्यायचा, मग इथं काय करायचं, 1.25 इंचावरती एक निशाण करायचं. आलं लक्षात? कुठून, इथून ह्या साईड पर्यंत, ह्या चौकोनापासून इकडं 1.25 इंचावर निशाण करायचं आणि मग तिथून तो टक्स द्यायचा. आता मधला टक्स कसा घ्यायचा ते पण सांगते. आधी हा टक्स येतो, सरळ आपण लाईन ओढून घ्यायची याची, ही सरळ आली पाहिजे, क्रॉस वगैरे नाही आली पाहिजे.
हा झाला मधला टक्स, बरोबर. आता हे काय करायचं, इथून आपल्याला असा क्रॉस स्टेप लावायचा, एकदम असा सरळ नाही घ्यायचा किंवा असा पण नाही घ्यायचा, असा थोडा तिरका लावायचा. आता इथं काय करायचं, छातीचा भाग जास्त असेल तर काय करायचंय आपल्याला 1.75 वरती निशाण करायचं, आणि जर छाती कमी असेल तर मग काय करायचं, 1.5 वर निशाण करायचं. तर आता आपण इथं किती घेणार आहे, 1.75 घेऊ. हा झाला 1.75. आता ह्या साईडने पण काय करायचं आपल्याला 1.75 लावून घ्यायचंय. हा एकदम सरळ नाही लावायचा, असा क्रॉसच लावायचा. हा 1.75. आता याच्या आणि याच्यामध्ये लावायचंय, म्हणजे इथून 1.75 लावायचंय. हा झाला, हा एक पहिला टक्स, हा दुसरा, हा तिसरा, आणि आपल्याला चौथा तयार करायचा, तर इथून चौथ्यावर लावायचे. तर याच्यामधलं अंतर पण 1.75 ठेवायचं. तर हा पण थोडा क्रॉस घ्यायचा, असा नाही लावायचा, थोडासा असा लावायचा. झाला हा चौथा. आता काय करायचं, ही लाईन याच्यावर, ही लाईन याच्यावर आणि ही लाईन याच्यावर ओढून घ्यायची, म्हणजे हा परफेक्ट पफ तयार होतो. आलं लक्षात? हे 4 टक्स झाले आणि हे परफेक्ट असे यायला पाहिजेत. हा असा नाही आला पाहिजे एकदम, म्हणजे समोर नाही आला पाहिजे, हा सरळ नाही आला पाहिजे आणि हा पण एकदम सरळ नाही आला पाहिजे. आलं लक्षात? याच्यामधलं अंतर, जर छातीचा भाग कमी असला तर, जसं तुला मी बोलले, समजा छोट्या साईजचा ब्लाऊज असला 30 साईजचा, अजिबात छातीचा भाग नाही, तेव्हा काय करायचं, इथे 1.5-1.5 इंचच लावायचं. म्हणजे काय होतं, फुगा जास्त मोठा येत नाही किंवा तो पफ येतो मोठा येत नाही. आणि छातीचा भाग जास्त असला किंवा मोठ्या साईजचा ब्लाऊज असला की इथं 1.75च लावायचं. आणि याच्यापेक्षा मोठा साईजचा ब्लाऊज असला समजा 40चा वगैरे, तर मग इथं किती लावायचं, 2 इंचाचं. त्याच्या पलीकडे नाही जायचं, अजून पुढे नाही जायचं, एवढंच अंतर ठेवायचं. आलं लक्षात? याचा आणि याचा काय काढला मध्य, याचा आणि याचा काय काढला मध्य, आणि इथून किती लावलं 1.25 आणि हा किती लावला 4 इंच.
मध्य. मध्य. 1.25.
आता मी इथं लिहिते असं.
हे काय आहे? क्रॉस पट्टी. आलं लक्षात? कळालं का? आणि ही ब्लाऊजची काय झाली? घडी. आणि ही काय झाली? पूर्ण उंची. छातीचा 1चा चौथा भाग काढला, त्यात 1.5 इंच मिळवलं, ही घडी झाली. पूर्ण उंची 14 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी. म्हणजे काय केलंय तुम्ही लिहून देते.
15.
हा, तर मैत्रिणींनो, ही चौथी साईजची आकृती आहे. तुम्ही पण अशी प्रॅक्टिस करा, तुम्ही पण अशी काढा आणि काही प्रॉब्लेम येणार नाही. परफेक्ट तुमचा ब्लाऊज बसणार आहे. अगोदर असा आकृती काढता आली पाहिजे, आकार असे व्यवस्थित आले पाहिजेत, नंतर पेपर कटिंग करायची आणि नंतर मग ब्लाऊज कटिंग करायचा. तर अशा प्रकारे तुम्ही पण आकृती काढा किंवा पेपरवरती अशी आकृती काढून प्रॅक्टिस करा. आणि जर काही तुमचं चुकलं असेल, काही तुम्हाला लक्षात येत नसेल तर कमेंट करून नक्की विचारा. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.